राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावना बोललो होतो ना तुम्हाला मी ऑफिसचे व्हिडिओ दाखवेल. आता पाऊस चालू आहे तरी पण मी निघलोय तुम्हाला ऑफिस दाखवण्यासाठी. आता मी नवी मुंबई ऐरोलीमध्ये आहे आणि व्हिडिओ बघून तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला ताज हॉटेल दाखवायला आलो आणि गेट ऑफ इंडिया दाखवायला आलो आहे ना, परंतु मी हे दाखवायला नाही आलो. मी भरपूर जणांना मला पण विचारलं की तू दुबईला कसा गेलतास, तर मी तुम्हाला हेच दाखवतोय आज मी दुबईला कसा गेलेलो. तर मी आता तुम्हाला सांगायची गरज नाही की मी कुठं आहे. मी सध्या CST कोलाबामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरलोच ना स्टेशनला, तिकडनं टॅक्सी वगैरे बसचं तुम्ही इकडे येऊ शकता. आणि हे ताज हॉटेल आणि बाजूला गेट ऑफ इंडिया. तर माझ्या समोरच ना ऑफिसचं नाव आहे साऊंड लाईन आणि मी त्या ऑफिसमध्ये जातो आहे. ते कन्सल्टन्सी ऑफिस आहे आणि त्या ऑफिसमध्ये तुम्हाला मी घेऊन जातो आहे आणि त्या ऑफिसचं व्हिजिट करतो मी आणि तिकडं बघतोय काही तुमच्यासाठी काही वेकेन्सी वगैरे असेल तर मी व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून मला सपोर्ट करा, कारण सबस्क्राईब करून. तर चला आता समोरच ऑफिस आहे, तुम्हाला मी ऑफिसला घेऊन जातोय आणि बघा ऑफिस कसं आहे. माझं काही म्हणजे हे ऑफिसचं काही मी परमिशन वगैरे काही करत नाही आहे, परंतु मी ज्या ऑफिसमधनं गेलतो ना तर मी तेच ऑफिस तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही दुबई, ओमान, कतार, बहरीन कुठे पण तुम्ही जाऊ शकता. या मुंबईमध्ये असे भरपूर ऑफिस आहेत. जर मी एक एक ऑफिस जर तुम्हाला फिरवलो ना तर खूप वेळ लागेल आणि एका दिवसामध्ये हे म्हणजे शक्य नाही आहे एका दिवसात तुम्हाला मी पूर्ण दाखवू. आता आलाय पाऊस आणि आता इकडनं तुम्हाला चालत जायचं आहे. मी तुम्हाला दाखवतो म्हणजे रस्ता तुम्हाला पूर्ण कळेल. मी तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवतो की कसं तुम्हाला जाता येईल ऑफिसला. इकडनं तुम्ही पायी पण जाऊ शकता. समजा इकडनं जवळच एक ऑफिस आहे, पुढं आले ना तुम्ही गेट ऑफ इंडियावरनं, हे रेडिओ क्लब आहे, ठीक आहे, रेडिओ क्लब आहे, रेडिओ क्लबवरनं जायचं आहे. आता ते बघा वरती लिहिलेलं आहे साऊंड लाईन ऑफिस, ठीक आहे. हे अशी बिल्डिंग आहे आणि खाली सगळे आले, कोणाला दुबईला जायचं आहे, कोणाला कतारला जायचं आहे, तिकडेच आहे. याचं लोकेशन मी तुम्हाला देईन. रेडिओ क्लबच्या पाठीमागं जागा ही कोलाब्यामध्ये, ठीक आहे. गेट ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल बाजूलाच आहे. आता इकडनं जाऊ आपण वरती, वरती जाऊन मी विचारतोय, परंतु इथं अजून मोठं ऑफिस कुर्ल्यामध्ये आहे, तिकडं ते इंटरव्ह्यू वगैरे होतो. हे बघा साऊंड लाईन ऑफिस, ठीक आहे, साऊंड लाईन कन्सल्टन्सी. ही सीडीएची जरा जुनं काम आहे. असं वरती जाऊ इकडनं आपण, इकडनं परत वरती. हे बघा हे आलं साऊंड लाईन ऑफिस, स्लो आहे. आता आतमध्ये जाऊन त्यांची परमिशन घेतो. आलो ऑफिसमध्ये, हे लावले इथे नोटीस, याच्यावरती मी तुम्हाला दाखवतो आता कुठले कुठले वेकन्सी आहे चालू. हे कुवेतसाठी आहे. त्याच्यामध्ये बघा इलेक्ट्रिकल सपोर्ट हे कुवेतसाठी आहे. त्याच्यानंतर बघा इकडे आता बघ, फायर अलार्म टेक्निशियन हेल्पर पण आहे ते. हे दुबईसाठी आहे. इलेक्ट्रिकल टेक्निशियन हे दुबईसाठी. असं का ऑफिसमध्ये बनवत नाही? तुमचं परमिशन होतं ना भाई. बस झालं, एकच पेपर. हे होतं ऑफिस. आतमध्ये ना ते व्हिडिओ बनवायला अलाउड नाही आहे ना. आणि सगळे एजंटच्या थोडंच आलेले माणसं सगळे, त्यांचे सगळे एजंट आहे, 70-70 हजार 80 सगळे एजंटचेच माणसं आहेत. एक पण महाराष्ट्रीयन नाही आहे. कामाला आपला एक महाराष्ट्रीयन होता तिथे सिक्युरिटी, त्याला नक्की भेटा, नक्की तुमची मदत करेल काहीतरी तो. कुवेत आणि दुबईसाठी आहे वेकन्सी. साऊंड लाईनमध्ये इंटरव्ह्यू चालू आहे. माणसे येऊन बसलेत भरपूर. त्याच्यामध्ये एक पण आपला महाराष्ट्रीयन माणूस नाही आहे, सगळे बाहेरचेच माणसं आहेत. इथे पहिल्या फ्लोअरवर ऑफिस होतं. मी रिक्वेस्ट केलेली त्याला, सेक्युरिटी आपलाच होता महाराष्ट्रीयन, तर त्याला मला ऑफिसमध्ये व्हिडिओ बनवायला दिलं, परंतु आतमध्ये जाऊन भेटणं आणि इंटरव्ह्यू वगैरे करणं शक्य नव्हतं, असं अलाउड नाही म्हणतोय ते. त्याच्यामुळं मी दिलं सोडून. आता फ्लोअरवरती ऑफिस आहे, एजंटकडे जायचं नाही आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यू द्यावा चांगलं आणि इंटरव्ह्यू देऊन पास व्हा. मी नंबर पण शेअर करतो. लोकेशन कोणाला पाहिजे असेल ना गुगलवरती टाका साऊंड लाईन ऑफिस मुंबई कोलाबा, तुम्हाला लोकेशन मिळेल. आणि आता मी जातोय माझ्या घरी, भरपूर वेळ झाला आणि पाऊस पण सुरू आहे. तर भावांनो, खूप वेळ काढून हा व्हिडिओ बनवला मी आणि तुम्हाला आता परत मी तुम्हाला दाखवतो बघा लोकेशन बघा. असं इकडनं हा रस्ता आहे बघा येण्यासाठी, हा रस्ता नाही, या इकडे या तुम्ही आणि कोणाला पण विचारा की साऊंड लाईन ऑफिस, ठीक आहे, तुम्हाला कोणी पण सांगेल. आजूबाजूचा परिसर बघून घ्या, असा परिसर आहे, त्या परिसरामधनं तुम्हाला यायचं आहे. आणि आता झालाय पाऊस सुरू आणि आता मी करतो व्हिडिओ बंद. आणि माझी गाडी उभा आहे पार्किंगला आणि पार्किंगचे होतील जास्त पैसे. तर आता आणखी तुम्हाला एक मी थोडासा क्ल्यू देतो, म्हणजे तुम्ही जेव्हा आले ना तर तुम्हाला कळेल समजा कसं यायचं इकडे ना. एक बार मी तुम्हाला एक वेळी परत तुम्हाला मी दाखवतो. ताज हॉटेल वगैरे ना इकडेच आहे. तर तुम्ही इकडे रेडिओ क्लबला जरी आले ना, तुम्ही सरळ चालत या, असं असं सरळ चालत या. आणि इकडे बघा हे मोबाईलचं दुकान आहे ना, हे याच्या आतमधनं आतमध्ये जा, पुढे जा तुम्ही आणि लगेच डाव्या हाताला वळायचं. तिथे डाव्या हातालाच ना चायची वगैरे हॉटेल आहे, चाय वगैरे प्या तिथे. आणि तिथं जरी तुम्ही विचारलं ना साऊंड लाईन ऑफिस, दोन साऊंड लाईन ऑफिस आहेत, एक चौथ्या माळ्यावरती आहे आणि एक पहिल्या माळ्यावरती आहे. तर मी तिथेच गेलेलो आणि तिथेच तुम्हाला मी दाखवलं. दुसरं पण ऑफिस आहे की जिथे इंटरव्ह्यू वगैरे होतात, तिथे इन्स्टिट्यूट आहे ना, ते कुर्ल्यामध्ये आहे साऊंड लाईन ऑफिसचं. परंतु माझ्या वेळी ना मी इकडनंच इंटरव्ह्यू देऊन इकडनंच मी गेलतो. आणि तुम्हाला रस्ता माहीतच पडला असेल. मला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल, मुंबईमधनं मी प्रयत्न करतोय तुमच्यासाठी, आपल्या मराठी माणसासाठी, की आपला माणूस बाहेर देशात जायला पाहिजे, चांगले पैसे कमवायला पाहिजे. मी आता ऑफिसमध्ये पण गेलेलो ना, मला भरपूर माणसं भेटले आणि पाऊस असल्यामुळे ना काही लोक काम आलेत, परंतु याच्यापेक्षा जास्त तिथं म्हणजे हे असते, गर्दी असते, तिथं खूप गर्दी असते.
तर सगळे बाहेरचेच माणसं आहेत, सगळे उत्तर प्रदेश बिहारवरनं आलेले, 2-2 3-3 दिवस ना असे ते लोक प्लॅटफॉर्मला झोपतात. आणि आपला माणूस काय ना इथे महाराष्ट्रात राहून ना तो म्हणजे फायदा घेत नाही आहे. ऑफिस बाजूलाच आहे, तुम्ही जर आले ना कुठे नातेवाईकाकडे थांबा, एक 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 दिवस 2 दिवस तिकडे जावा, तिकडे बघा कुठली कुठली वॅकन्सी आणि इंटरव्ह्यू द्या. आणि ऑफिस जे होतं ना ते खात्रीचं ऑफिस होतं, याच्यामध्ये मी काही त्याला परमोट वगैरे काही करत नाही आहे आणि तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही ह्याच ऑफिसमधनं जा आणि माझं याच्यामध्ये काही नाही आहे, ठीक आहे ना. कारण तुम्हाला भरपूर भावांना विचारलेलं आहे की तू दुबईला कसा गेलता, मी ह्या ऑफिसनं गेलतो, मी तुम्हाला दाखवलं. आता पाऊस येतोय फुल, तर आता मग इथंच थांबतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, बाय बाय.